राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. मराठवाडा विदर्भातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना अखेर मिळणार 368 कोटी रुपये. खरीप हंगाम सन 2024-25 मध्ये नुकसान झालेल्या या 12 जिल्ह्यांना भरपाई मिळत आहे, ज्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि बीड या 12 जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळत आहे. महायुती सरकार बहिणींना 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारच, महसूल मंत्री बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना ग्वाही. विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासन आपण लवकरच पूर्ण करणार असल्याने गरजू शेतकऱ्यांना आम्ही 100% कर्जमाफी देणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यास प्रारंभ. माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू झाले असून चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. सध्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करण्यात आले असून नमो योजनेचा 2000 रुपये खात्यामध्ये जमा होण्याची तारीख निश्चित करण्यात आली असून ती आता आपण समोर बघणार आहोत. अनेक राज्यात मुसळधारेचा इशारा. आज आणि उद्या राज्यामध्ये पावसाची शक्यता, मात्र विदर्भामध्ये पावसाचा जोर कमीच राहणार. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये विजा व मेघगर्जनेसह हलके ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेतकऱ्यांना दिलासा, अवकाळीमुळे नुकसानीपोटी 18.92 कोटींची आर्थिक मदत मंजूर. जिल्ह्यातील 23,445 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. मे एप्रिल महिन्यातील नुकसान भरपाई थेट DBTद्वारे मदत निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. अपडेट आहे अहमदनगर जिल्ह्याची. वर्षभर साठवले, गरजेपोटी विकले, आता सोयाबीनचे दर वाढले. शेतकऱ्यांकडे सोयाबीन संपले असून दिवसेंदिवस सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होताना दिसून येत आहे. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे बाजारभाव आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. पालकांनाही मिळणार शाळेत पोरासोबत जेवण्याची संधी. शासनाचा निर्णय, विषबाधा झाला तर मुख्याध्यापकावर होणार कारवाई. पहिली ते आठवीपर्यंत मुलांना मिळते आहे जेवण.
पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपयांची शासकीय मदत जमा. परभणी येथील शेतकऱ्यांचे मागील अतिवृष्टीमुळे जमिनी खरडून गेली, पिके वाया गेली, अशा बाधितांना खात्यात प्रत्येकी 10,000 रुपये आता जमा करण्यात येत आहे. आयकर भरणारे आणि चार चाकी वाहन असणाऱ्या लाभार्थ्यांचे आता रेशन धान्य बंद होणार आहे. अशा अपात्र लाभार्थ्यांचे रेशन बंद होणार जे चारचाकी वाहन मालक, आयकर भरणारे, सरकारी अर्धसरकारी कर्मचारी, वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असणाऱ्या लाभार्थ्यांचे रेशन आता बंद होणार आहे. 1350 सावित्रीच्या लेकी शिक्षणासाठी घेत आहे मोफत एसटीचा प्रवासाचा लाभ. अहिल्याबाई होळकर मोफत पास योजना. लंपी रोग रोखण्यासाठी जनावरांची लसीकरण मोहीम. आतापर्यंत 60% जनावरांना लंपीची दिली लस. लंपी हा संसर्गजन्य रोग प्रामुख्याने गाय, बैल आणि वासरांना होतो. या आजाराचे लक्षणे म्हणजे जनावरांना भूक मंदावते, ताप येते आणि अंगावर मोठ्या गाठी येणे. प्रादुर्भाव झाल्यास लसीकरण करावे.